केस गळणे ही अनेकांची समस्या आहे. वाढते वय, मानसिक ताण, हार्मोन्सचे असंतुलन, पोषक तत्वांची कमतरता, हवेतील प्रदूषण आणि इतर शारीरिक आजार ही केस गळतीची काही मुख्य कारणे आहेत. जरी इतर वेळी केस गळण्याकडे फारसे लक्ष दिले जात नसले तरी जेव्हा त्याचे प्रमाण वाढते, टक्कल दिसू लागते किंवा केस खूपच पातळ दिसू लागतात, तेव्हा स्वाभाविकपणे केस गळणे थांबवण्यासाठीचे उपाय शोधले जातात. गळणारे केस सौंदर्यात बाधा आणू लागतात. केस गळणे, पातळ होणे, टक्कल पडणे अशा कारणांमुळे अनेकांचा आत्मविश्वास कमी होतो. आणि मग केस गळण्याच्या समस्येवर कोणते घरगुती उपाय तसेच कुठल्या औषधोपचारांनी केस गळणे थांबवता येईल असे प्रश्न ह्या लोकांना भेडसावत राहतात. या व्हिडिओमधून आपण केस गळणे आणि त्यावरील काही रामबाण घरगुती उपाय तसेच इतर उपचारांविषयी आपण माहिती घेणार आहोत. केसाची गळती थांबवायची असेल तर मोहरीच्या तेलाने मसाज करा. यामुळे केसातील कोंडा कमी होतो आणि केस सॉफ्ट देखील होतात. तसेच यामुळे केसाचा पोत सुधारण्यास देखील मदत होते. दुसरं, कांद्यात सल्फर असल्याने त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारण्यास मदत होते. तेव्हा केस गळती कमी करण्यासाठी तुम्ही कांद्याचा रस देखील केसांना लावू शकता. तसेच यामुळे स्काल्प इन्फेक्शन दूर होऊन केसाची चांगली वाढ देखील होते. तिसरं, नारळाचं तेल हे केसांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. यामुळे केसांची मुळे चांगली राहतात आणि केस गळण्याची समस्या देखील दूर होते. Green tea. Green tea हे एक उत्तम हेअर ग्रोथ ट्रीटमेंट आहे. तसेच हेअरफॉल कमी करण्यासाठी ॲलोवेरा देखील प्रभावी ठरते. मेहंदी आणि आवळ्याची पेस्ट. केसांची वाढ लवकर होण्यासाठी आवळा खूप प्रभावी ठरतो. आवळ्याची पेस्ट तुम्ही टाळूला लावू शकता किंवा मेहंदीमध्ये आवळ्याची पेस्ट मिक्स करून ती केसांवर लावल्याने केसाची वाढ लवकर होते. कडुलिंबाच्या पानामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल देखील गुणधर्म असतात. त्यामुळे कोंड्यापासून आपले संरक्षण देखील होते. दही आणि मध. दही आणि मध केसांना लावल्याने केस गळती कमी होऊन केसांचा पोत सुधारतो. शरीरातील लोहाचे प्रमाण कमी असल्यास केस गळण्याची समस्या उद्भवू शकते. त्यामुळे केस गळण्यावरील एक परिणामकारी उपाय म्हणजे लोहयुक्त पदार्थांचे सेवन करणे. केस गळणं कमी करण्यासाठी केसांची व्यवस्थित निगा राखणे महत्त्वाचे ठरते. डोक्याला नियमितपणे तेलाचा मसाज करणे, नियमितपणे केस धुणे आणि केसांवर रासायनिक पदार्थांचा वापर कमी करणे या गोष्टी केसांचे सौंदर्य अबाधित ठेवण्यास पूरक ठरतात. नियमित व्यायाम आणि योग्य आहार यामुळे हार्मोनचे संतुलन राहण्यास देखील मदत होते, ज्यामुळे केस आणि त्वचा यांचे आरोग्य उत्तम राहते. जर टक्कल पाडण्याचे कारण अनुवंशिक असेल तर घरगुती उपाय किंवा औषधांचा फारसा परिणाम होत नाही. इतर कारणामुळे उद्भवणाऱ्या केसांच्या समस्यांवर मी सांगितलेले घरगुती उपाय तुम्हाला नक्कीच चांगला प्रभाव पाडतील. परंतु केसांचे गळणे जर इतर कोणत्या आजारामुळे असतील, जर तुमचे केस गळणे खूप जास्त प्रमाणात होत असेल किंवा घरगुती उपाय करूनही आटोक्यात येत नसेल तर वैद्यकीय सल्ला घेणेच उपयुक्त ठरेल.
केस गळण्यावरील घरगुती उपाय तुम्ही स्वमताने केलात तरी चालेल, पण वैद्यकीय तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तुमच्या केसांच्या समस्येनुसार, केसांच्या पोताप्रमाणे तसेच तुमचे वय, आहार विहार यांचा व इतर काही व्याधी असल्यास त्यांना विचारात घेऊन एखादा चांगला केस तज्ज्ञ तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकतील. तर आजच्या व्हिडिओमधून एवढंच की व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. Thank you.